आहोत छत्रपती संभाजीनगरमधून. इथे पालकमंत्री पदावरनं महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेकडे असलेल्या पालकमंत्री पदावरती भाजपचा दावा पाहायला मिळतोय. खरं तर भुमरे आता संदीपान भुमरे हे खासदार झालेले आहेत. पालकमंत्री पद हे भाजपला द्या अशी मागणी Atul Save यांनी केलेली आहे. पालकमंत्री पद देण्याची ही भाजपची मागणी पाहायला मिळते. त्यामुळे एकीकडे आता खासदारपदी संदीपान भुमरे यांची वर्णी लागल्यानंतर भाजपनं पालकमंत्री पदावरती आपला दावा केलेला आहे. Atul Save यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी त्यांची मागणी पाहायला मिळते.
छत्रपती संभाजीनगरच्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनतीने आणि ताकदीने अहोरात्र काम करून छत्रपती संभाजीनगरचे शिवसेनेचे पालकमंत्री सन्माननीय संदीपान भुमरे यांना खासदारकीसाठी निवडून दिलं आणि या निवडीमध्ये भारतीय जनता पार्टीचा सिंहाचा वाटा असल्यामुळे आम्ही आता त्यांच्या जागी जी खाली रिक्त जागा झाली आहे पालकमंत्र्याची, त्या जागी माननीय Atul Save यांची वर्णी लागावी. ते अतिशय चांगल्या विकासाचे काम छत्रपती संभाजीनगरमध्ये केलेले आहे आणि निश्चितच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी आणि परिसरासाठी ते खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतील आणि विकास साधू शकतील आणि त्यामुळंच त्यांना ही संधी द्यावी, जेणेकरून भारतीय जनता पार्टीलाही खऱ्या अर्थाने न्याय मिळेल.